दूधनं रूपांतर व्हईनं प्लास्टिकमा. शिरपूरने करवंद लौकी गावनी घटना, जेडे त्या डेअरी माई शिरपूरतून दूध लयल होतात आणि ते दूध गरमागरम करायला ठेवलं होतं, परंतु ते दूध नासानंतर डायरेक्ट त्यांना रूपांतर प्लास्टिकमा वई गं. तुम्ही व्हिडिओमा देखू शकता, या आजीन त्याचं नाव आहे लक्ष्मीबाई वाघ नी या शिरपूरतून सणनासाठी दूध लयल होतात आणि ते दूध नासानंतर डायरेक्ट त्यांना प्लास्टिकमा रूपांतर वई गं. त्यासनं म्हणणं शे की आई लोकेसले मरानं साधन नाही तर काय शासननी यानाकडे लक्ष देवायला पाहिजे. आई बरं दूध नासणं, आई जर नासतं नाही तर आमनं धाकाला पोरेस पाई परिवारमा प्रत्येक जण पेतात, यांनी जबाबदारी लेतं कोण? आणि आव व्हिडिओ काढीसनी एक जागरूक माणूसनी सोशल मीडियावर टाकी दिलं होतं. तुम्ही देखू शकतास की दूधनं कसं कपडासना गत निपी रायनात आणि ते ड्रिपानंतर सुद्धा ते प्लास्टिक म्हणजे तुटी नाही राहिना. म्हणजे विचार करा, कोणा शरीरमा आई जर जातं तर कितलं भयंकर नुकसान होतं. निलेश शिरसाट, Khandesh Express, धुळे.